हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये रवा आणि पालक यापासून एकदम नवीन पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी एक कप बारीक चाळून घेतलेला रवा घेतलेला आहे. त्याच कपाने अर्धा कप दही घेतलेली आहे, फ्रेश दही रूम टेम्परेचरमध्ये असलेली. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं. हे सर्व एकजीव करून झालं की एका साईडला ठेवायचं. इथे एक जोडी पालक घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याला मिक्सरच्या बाउलमध्ये टाकायचं. थोडंसं आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. तिखटपणासाठी मिरची घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून फाईन पेस्ट तयार करायची. तयार झालेली पेस्ट आपण जे बॅटर तयार केलं होतं यामध्ये ओतून घ्यायचं आणि सर्व एकजीव करायचं आहे. बॅटर खूप घट्ट वाटत आहे, त्यामुळे मिक्सरच्या बाउलला लागलेलं सर्व काढण्यासाठी त्यामध्ये थोडं पाणी घातलं. तो पाणी इथे ओतून घ्यायचं आहे सर्व आणि एकदा हे सर्व एकजीव करून घ्यायचं. तरीही बॅटर खूप घट्ट वाटत आहे, थोडं पाणी आणखी घालूयात. आता यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झालं की तेल टाकायचं. तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, मोहरी टाकायचं. बारीक कट करून घेतलेला मोठ्या आकाराचा कांदा, याला छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा मऊ झालं की यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो वापरलं, याला सुद्धा एकजीव करून घ्यायचं. आता इथे अर्धा चमचा धने पावडर वापरायचा आहे मसाल्यांमध्ये, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चाट मसाला वापरलेला आहे. खूप छान चटपट टेस्ट येण्यासाठी एकदा एकजीव करायचं. आता यामध्ये काही सुके मसाले म्हणजे हळद घातलेली आहे, लाल तिखट थोडंसं, चवीपुरतं मीठ आणि हे सर्व एकदा आणखी एकजीव करून घ्यायचं. मसाला छान शिजवून घ्यायचं. थोडंसं कोथिंबीर वापरून छान शिजवून घ्यायचं मसाला. मसाला छान शिजला की यामध्ये मोठ्या आकाराचा उकडून घेतलेला बटाटा किसून घेतलेला आहे, त्याला इथे टाकायचं आणि सर्व एकजीव करून घ्यायचं. ही बटाट्याची chatni आपल्याला थोडी ड्राय ठेवायची आहे, थोडंही पाणी घालू नका, जेवढी ड्राय होईल तेवढं चांगलं. थोडं कोथिंबीर घालून सर्व मसाले एकजीव होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. चटणीला कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने सर्व एकजीव झालेला आहे मसाला. आता याला एका साईडला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झालं की हातावरती अशा पद्धतीने थोडं गोळा घ्यायचं आणि याचा रोल तयार करायचा आहे मीडियम आकारामध्ये. तर अशा पद्धतीने मीडियम आकाराचा गोळा तयार झालं, याला एका प्लेटमध्ये ठेवायचं. अशाच पद्धतीने दोन ते तीन गोळे तयार करायचे आहेत समान आकारामध्ये. आता ग्लास घेतलेले आहेत मी, अशा पद्धतीने तीन ग्लासेस घेतले. यामध्ये सर्व साईडने एकसारखं असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे रेसिपी चिकटणार नाही.
सर्व ग्लासेसना मी तेल लावून घेतलं. आता आपल्याला पालकचं बॅटर बघायचं आहे. छान घट्टसर झालेला आहे, म्हणजे रवा फुलून आलेला आहे. तर याला एकदा एकजीव करायचं. यामध्ये आपण मीठ टाकलेलं नव्हतं, त्यामुळे चवीपुरतं मीठ वापरून एकदा एकजीव करायचं. बॅटर थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे थोडं पाणी वापरायचं आहे आणखी. इडलीच्या बॅटरप्रमाणे आपल्याला बॅटर हवा आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने हवी. आता यामध्ये एक साशे टाकायचं आहे इनोचं, थोडं पाणी घालायचं आणि सर्व एकजीव करून घ्यायचं. फक्त दोन तीन ते चार सेकंद आपल्याला एकजीव करायचं आणि एका साईडला ठेवायचं आहे. तेलाने ग्रीस केलेले ग्लासेस घ्यायचे, त्यामध्ये थोडं बॅटर टाकायचं. आता आपण जो रोल तयार केलेला होता तो यामध्ये सेंटरमध्ये ठेवायचा आहे आणि सर्व साईडनी रव्याचं बॅटर ओतून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही प्रोसेस करा. तर अशा पद्धतीने तीनही ग्लास मी तयार करून घेतले. आता गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं लिंबू घालायचं म्हणजे भांडं काळं पडणार नाही आणि यामध्ये स्टीम करण्यासाठी ठेवायचं. यासाठी भांडं थोडं खोलगट घ्यावं लागेल आपल्याला. यावरती झाकण लावून पंधरा मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटाच्या नंतरच आपल्याला खोलायचं आहे. तोपर्यंत आपण chatni तयार करूयात. त्यासाठी दोन चमचे भाजून घेतलेले तीळ, एक चमचा खोबऱ्याचं किस, दोन चमचे दही, तिखटपणासाठी मिरची घेतलेली आहे, भरपूर कोथिंबीर घ्यायचं, चवीपुरतं मीठ वापरायचं आहे आणि थोडं पाणी घालून छान chatni तयार करायची. तर पाहू शकता ग्रीन chatni तयार झालेली आहे रेसिपीसोबत खाण्यासाठी. इकडे आपले पंधरा मिनिटसुद्धा झालेले आहे, चेक करूयात. छान शिजलेला, आपण याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे काढायचे आहेत बाहेर, नाहीतर ते तुटू शकतात. तर पाहू शकता थंड झालेले आहेत. आता आपण याच्या अगोदर कडा काढून घेऊ अशा पद्धतीने आणि चाकूच्या सहाय्याने सर्व कडा सोडवून घ्यायच्या आहेत सर्व साईडच्या. आता वरच्या साईडने थोडं टॅप करायचं आणि थंड झालं की सहज निघल्या जाते, वेळही लागत नाही. अशा पद्धतीने पाहू शकता खूप छान दिसायला दिसत आहे रोल आणि पूर्ण अख्खं निघालेलं आहे, काही चिकटलेलं नाही. अशाच पद्धतीने दुसऱ्या ग्लासमधलं रोलसुद्धा आपण काढून घेऊयात. याच्यासुद्धा कडा काढून घ्यायच्या आहेत चाकूच्या सहाय्याने. कडा काढून झाला की वरून थोडं टॅप करायचं आणि लगेच निघतो. सर्व मी अशा पद्धतीने रोल काढून घेतलेले आहेत. आता आपण याला कट करूयात. तर चाकूच्या सहाय्याने सर्वात अगोदर कट करून घ्यायचं. ही रेसिपी दिसायला जेवढी भारी आहे खायला तेवढीच टेस्टीसुद्धा आहे. छोटे मुलं असंही पालक खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने रेसिपी बनवून तयार करून देऊ शकता. मी यांना कट केलेला आहे, पाहू शकता. दिसायलाही भारी आणि खायलाही खूप टेस्टी. आता आपण दुसरं रोल दुसऱ्या फ्लेवरमध्ये बनवूयात. तर मी ते खोबरा किस घेतलेला आहे एका प्लेटमध्ये, त्याला असं डिप करायचं खोबरा किसमध्ये रोलला आणि सेम प्रोसिजरमध्ये आपण कट करून घेऊयात यालासुद्धा.
तर पाहू शकता याचे सुद्धा पीसेस करून घेतले आणि दिसायला हेही सुद्धा खूप छान दिसत आहेत आणि खायलाही टेस्टी आहेत. आता तिसरं रोल तयार करण्यासाठी पॅनवरती तेल घातलं. तेल गरम झालं की यामध्ये पांढरे तीळ घालायचे अर्धा चमचा आणि थोडी मोहरी घालायची आहे आणि यावरती तो रोल ठेवायचा आहे आणि त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं, अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे तेलावरतीच. थंडीच्या दिवसामध्ये तीळ मुलं खात नाही तर अशा पद्धतीने त्यांना ही रेसिपी तयार करून खायला देऊ शकता. खूप भारी वाटतंय, दिसायला जेवढं भारी खायलाही तेवढंच टेस्टी. यालासुद्धा आपण कट करून दाखवूयात त्याच पद्धतीने. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरी खूप मस्त वाटते ही रेसिपी. पाहू शकता याचेसुद्धा पीसेस तयार केले. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा की तुम्हाला कोणतं फ्लेवर खायला आवडेल. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.